नमस्कार, आज आपण kayakalpCosmeticचा भाग दोन घेऊन आलेलो आहोत. भाग एक पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, नक्की बघा. आणि शॉपचा डिटेल ऍड्रेस पण देत आहे लोकेशन सोबत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आज आपण कायाकल्पला भेट दिलेली आहे. पहिल्यांदा आपण लोकेशन बघून घेऊया. L O C centre hospital आहे अगदी त्याच्या समोर आणि हा जो चौक येतो आहे हा त्याच्या अगदी माग नासी फडके सभागृहाच्या चौकामध्ये, सभागृह समोरच आहे बघा. हा सभा बाजूने आला तर सदाशिव पेठ, लोकमान्य नगर, राजेंद्र नगर, पर्वती पायथा, सिंहगड या बाजूने येऊ शकता. आणि इकडून जर आला तुम्ही हडपसर, स्वारगेट पासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आपलं हे शॉप आहे कायाकल्प. मैत्रिणींनो, ArtiSpecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण kayakalpCosmeticला भेट दिलेली आहे. सुंदर व्हिडिओ होणार आहे. आज आपण बघत आहोत साडेतीन हजार स्क्वेअर फूट मध्ये असलेल्या पुण्यातील एकमेव असे सुंदर वुमन स्पेशल दालन. येथे आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटीचे cosmetics, makeup related, nail art related आणि या संदर्भात सर्व व्हरायटी कव्हर करता येणार आहे. तुम्ही जर पार्लर टाकलेला असेल किंवा तुमचा मेकअप आर्टिस्टचा कोर्स झाला असेल किंवा नेल आर्टचा कोर्स झाला असेल तर नक्की माझा व्हिडिओ पूर्ण बघा. भाग एक पाहिला नसेल तर खाली लिंक दिलेली आहे, लिंक ओपन करा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आता आपण इमिटेशन ज्वेलरीला भेट दिलेली आहे. आपण हळदीच्या ज्वेलरी पासून सुरुवात केली आहे. हळदीची ज्वेलरी अगदी दीडशे रुपयापासून पुढे आपण घेऊ तशी आहोत. यानंतर पोत सेक्शनला आलेलो आहोत. इथे पण आपल्याकडं पन्नास रुपयापासून पोत बघायला मिळते, ते तुम्ही घेताल तशी आहे आणि प्रत्येक प्रकारची पोत अवेलेबल आहे. आता पोत घेतली म्हटलं त्याला लागणारे जे मंगळसूत्राच्या वाटी आहेत किंवा पेंडंट आहेत ते पण वेगवेगळ्या व्हरायटीचे आहेत. मोत्यातली, वन ग्रॅम मधली किंवा टेम्पल डिझाईन मधली सगळी व्हरायटी अगदी शंभर दीडशे पासून सुरुवात आहे. यानंतर कानातले सुद्धा आपल्याकडे मोत्याचे, ऑक्साईडचे, एडी मधले, टीन एजच्या मुलींसाठी किंवा कॉलेजमध्ये लागणाऱ्या मुलींसाठी जे पॅटर्न भरपूर सुंदर असतात, ज्याने कान चिघळत नाही असे पॅटर्न आहेत. याच प्रकारे वन पीसवर किंवा लेहंग्यावर लागणारे अशा प्रकारचे हेवी कानातले ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. अँकलेट्स आहेत, ब्रेसलेट्स आहेत, मुलींना लागणारे सायडरसाठी लागणारे गळ्यातले आहेत. याच प्रकारची बघा चिंचपेटी, ठुशी, ठुशीचे तर भरपूर प्रकार आहेत. चिंचपेटीचे प्रकार तर तुम्ही पाहिलेच आहेत. यासोबत तन्मणी, बोरमाळ हे पण व्हरायटी आहे. वन ग्रॅम ज्वेलरी सर्व व्हरायटी आपल्या इथं कव्हर केलेली आहे. इथं बघा ब्रायडल मधले पण सर्व व्हरायटी आपल्या इथं कव्हर केले आहेत. नथीमध्ये पण आपल्याकडे बघा सर्व कलरच्या सर्व पॅटर्नच्या नथी उपलब्ध आहेत. पॅटर्न आहेत सध्या खूप ट्रेंडी चाललेले आहेत. हे गोट खूप सुंदर दिसतात आणि तुम्हाला ऑफिसला किंवा कधी तुम्ही ट्रेडिशनल साडी घातली तर त्यावर अगदी सुरेख दिसतात. यानंतर मोत्यांचे पॅटर्न सुद्धा खूप सुरेख आहेत आणि ड्रेसवर घालू इच्छिता तर नक्कीच हे घालू शकता, खूप सुंदर दिसतात. मॅचिंग कलर करायचं असतील तर यामध्ये पण आहेत. मंगळसूत्रांचे पण भरपूर प्रकार आहेत बघा, सुंदर सुंदर मंगळसूत्र आहेत.
हो, माथापट्टी.
पट्टी ना, माथापट्टी आता सध्या खूप ट्रेंड चाललाय हेअरस्टाईल मध्ये माथापट्टीचा. तर कुठं मिळतं? तर आपल्या इथं मिळतं. यामध्ये भरपूर व्हरायटी आहे. मी एकच वर तुम्हाला दाखवायला काढली आहे. माथापट्टी हा पण एक पॅटर्न आहे किंवा याला मांगटिका पण म्हटलं जातं, हा सुद्धा यूज केला जातो. व्हरायटी खूप सुंदर आहे, भरपूर कलर अवेलेबल आहे. तुम्हाला मॅचिंग करण्यासाठी आपल्याशिवाय दुसरा ऑप्शनच नाहीये. खूप सुरेख व्हरायटी कव्हर करतोय. ही ला आलेलो आहोत. इनरवेअर मध्ये तर आपण डेली यूजला यूज करतो, त्या व्हरायटी तर आपल्या इथं आहेतच, पण थोड्याशा हटके युनिक मला ज्या काही वेगळ्या वाटल्या त्या मी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. याला काय म्हणतात बरं?
ह्याला स्टॉकिंग म्हणतात.
Okay okay ओके
ह्याच्यामध्ये प्लेन पण येतं, printed येतं आणि स्टॉकिंग सारखं पण येतं. ते म्हणजे म्हणजे शॉर्ट आहे, ह्याच्यामध्ये सगळे साईज अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये स्किन, ह्याच्यामध्ये कलर पण आहे, स्किन आणि ब्लॅक कलर ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे.
ओके ओके. आता हा पॅटर्न ओके
आणि हे निपल पॅड आहे ते. हे म्हणजे ते फॅन्सी लुक वगैरे घातलं तर ते कव्हर होण्यासाठी हे निपल कव्हर, हां, निपल कव्हर.
ओके निप्पल कव्हर होण्यासाठी आहे. या परत परत यूज करू शकता. हे वापरताना तुम्हाला एकच आहे की तुम्ही पार्टीवेअर ड्रेसवर या ब्रा यूज करू शकता. यासाठी मी या कव्हर करते. आता या तुम्ही तुम्हाला म्हणते याला काहीच नाहीये, तर हा स्टिक असतो, याला ग्लू सारखा असतं, त्यामुळे तो कव्हर करतो. दिसायला पण सुंदर आहे आणि ड्रेसमध्ये पण लुक एकदम हटके येणार आहे. त्यामध्येच हा सिलिकॉन ब्रा सुद्धा येणार आहे. याला पण अशा प्रकारचे स्टिक्स असतात आणि हे तुम्ही वॉश करून यूज करू शकता. यानंतर सुद्धा तुम्हाला परत याचा यूज करायचा असेल तर आपल्याला यासोबत बेल्ट सुद्धा दिलेला आहे. वन पीस सारखाच यासारखाच वापर करू शकता, पण हे जर घ्यायची नसेल, तुम्हाला वॉश करून परत परत कापडी हवी असेल तर तुम्ही त्यासाठी ही यूज करू शकता. याला बेलाला इथे आहे हा परकर, तर हा स्लिम फिट परकर म्हणून पण किंवा साडी शेपर म्हणून हा यूज केला जातो.
आणि
ज्यादा करून फिटिंगला साडी एकदम परफेक्ट दिसती. पण पुढे आलेलो आहोत गाऊन मध्ये. फिडिंग गाऊन म्हणजे तुम्ही जर मदर्स असताल किंवा आताच न्यूली मदर्स असताल तर तुम्हाला बेबीला फीड करण्यासाठी गाऊन लागतात, तर हे फिडिंग गाऊन आहेत. याला पुढली ब्रा कव्हर करतोय. ही रेग्युलर ब्रा आहे. यामध्ये आपल्याकडे कोणते कोणते ब्रँड असणार आहेत?
ह्याच्यामध्ये ब्रँड आपल्याकडं एनामोर आहे, ट्रायलो आहे, जिवामी आहे आणि नाईस लुक कॉटनची ब्रा आहे आपल्याकडे.
ओके. आणि ते आपल्या रेग्युलर ब्रा आहेत त्या सगळ्या आपल्या कव्हर करणार आहेत, सगळ्या कव्हरच्या आहेत.
कवर सगळे कव्हरेज सगळ्या ब्रा आपल्याकडे कव्हरेजसाठीच आहे.
तर आपण ह्या काहीतरी युनिक काढलेल्या आहेत, कारण की ह्या जास्त ब्रा माहिती नसतात म्हणून मी हा कव्हर केलेला आहे. बाकी आपल्या रेग्युलर ब्रा आहेत त्या वेगवेगळ्या पॅटर्नच्या, तुम्ही ज्या डेलीला यूज करत असाल तर त्या सुद्धा इथं उपलब्ध आहेत. यानंतर आपली ही स्पोर्ट ब्रा मला वाटते का जिमला वगैरे यूज करू शकतो, तर त्या पद्धतीची आहे.
हो, जिमला वगैरे यूज करू शकतो ह्याच्यामध्ये.
बघा, ही बॅकला अशी असते, तर ही सुद्धा आहे. परत ही जर आपण बॅकलेस ड्रेस यूज करत असाल तर त्यासाठी तुम्हाला ही ब्रा यूज करता येणार आहे. बघा, याला मोठ्या गळ्यासाठी किंवा डिझाईनसाठी आता सध्या तर तुम्हाला ही उपयोगी पडते.
हम्म डीप गळा असेल तर त्यासाठी उपयोगी पडू शकतो.
बघा, ही अशा पद्धतीची असणार आहे. याला एकदम ट्रान्सपरंट बेल्ट आहे कमरेपाशी इथे. यानंतर ही कोणती ब्रा आहे? फुल कव्हरेज आहे का?
फुल कव्हरेज, फुल कव्हरेजसाठीच आहे.
ओके तर आपल्या इथं ज्या रेग्युलर ब्रा आहेत, ज्या आपण डेलीला अशा पद्धतीच्या यूज करतो, तर ह्या साधारण एकशे पन्नास पासून स्टार्ट आहेत. बरं, या ब्रँडेड आहेत, साध्या सुद्धा नाही आहेत, या ब्रँडेड आहेत ज्या रेग्युलर वाल्या आहेत. जर तुम्ही ह्या मी वर दाखवल्या आहेत या पॅटर्नच्या काही ब्रा आहेत, या तुम्हाला खरेदी करायच्या असेल तर अडीचशे रुपयापासून पुढे आहेत. जशी कंपनी आहे, जशी व्हरायटी आहे तसे रेट बदलत जाणार आहे, पण साधारण लमसम रेट तुम्हाला सांगते अडीचशे पासून पुढे आहे. हा हा पॅटर्न काय आहे ब्राचा? फिडिंग ब्रा आहे का?
हा फिडिंग नाही आहे, हे नाईस लुक कंपनी ब्रँड आहे ही आणि पूर्ण हंड्रेड पर्सेंट कॉटन असते.
मग ओके ओके, म्हणजे ज्या बघा इथे अगदी फुगलेला भाग सुद्धा नाहीये तुम्हाला, त्यामुळं नाही का कव्हरेज हे मिळणारच आहे.
पूर्ण कव्हरेज होतं ते.
मागच्या बाजूनी पण पूर्ण या भागामध्ये त्यांनी कव्हरेज दिलेला आहे. हे एकदम जाड आहे इथे आणि आतून काहीतरी मटेरियल आहे त्यामुळं लिकेज बाहेर होणार नाही. इथे बघा, इथे तुम्हाला दिसून येईल हा कटमध्ये बॅकला आणि फ्रंटला सुद्धा आहे. तर ही पिरियड्स साठी यूज करत असताल किंवा तुम्हाला तुमची मुलगी नवीनच मोठी झाली असेल तर तुम्ही या यूज करू शकता. ऑफिस यूज साठी सुद्धा महिला यूज करू. यामध्ये सर्व साईज उपलब्ध आहे.
सर्व साईज स्मॉल पासून तर थ्री एक्सेल पर्यंत साईज आहे आपल्याकडे.
ओके, म्हणजे महिलांना सुद्धा याचा उपयोग होणार आहे हेवी फ्लोच्या वेळेला. यानंतर आपल्याकडे बघा अशा लॉंग स्लीप पण आहे, शॉर्ट स्लीप पण आहेतच, पण अशा पद्धतीच्या ज्यांना ड्रेसमध्ये लागतात तर या स्लीप सुद्धा आहेत. प्रेग्नन्सी पॅन्टी आहे. यामध्ये काय होतं तर आपला जो पोटाचा भाग आहे हा पूर्ण कव्हर होतो अशा पद्धतीने लेडीजचा, आणि तिला बिलकुल असं कुठं रुतत नाही. हा बघा पूर्ण सॉफ्ट आहे आणि मटेरियल एकदम छान आहे.
सॉफ्ट आहे एकदम
तर प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही अशा प्रकारच्या पॅन्टी यूज करू शकता जेव्हा तुमचं टमी बाहेर यायला लागतं तेव्हा नक्कीच हा उपयोगी पडणारा भाग आहे. यामध्ये पण सायझेस अवेलेबल आहेत. हम्म.
साठी.
आता ह्या ज्या ब्रा आहेत ह्या टीन एज मध्ये आहेत, म्हणजे तुम्ही जर तुमच्या मुली नुकत्याच मोठ्या व्हायला लागल्या असतील तर अशा वेळेस तुम्ही डायरेक्ट ब्रा यूज करू शकत नाही, त्यांना तुम्ही सुरुवातीला तयारीसाठी ही ब्रा देऊ शकता. आणि ह्या ब्राचं कसं असतं, हे कमरेला रुतत नाहीत, त्यामुळे मुलींना पण अगदी सॉफ्ट टच मध्ये असतात आणि दिसायलाही निप्पल्स वगैरे पटकन दिसून येत नाही. तर ह्यामध्ये पण भरपूर साईज आहे. तुम्हाला यासाठी जर मुलींना घेऊन आलात तुम्ही तर आपल्या इथं बघा ट्रायल रूम सुद्धा आहे, ज्यामुळे मुलींना कम्फर्ट झोन मध्ये आल्यासारखं फील येणार आहे. तर ट्रायल रूम आपल्या लेडीजला तर उपयोगी पडणारच आहे, पण ज्या टीन एजच्या मुली आहेत त्यांना थोडंसं शाय फील होतं, तर साईज चेक करण्यासाठी आपल्याकडे ट्रायल रूम सुद्धा आहे. यामध्ये वेगवेगळे व्हरायटी आहे, तुम्ही हवी ती घेऊ शकता. यामध्ये प्राइजेस रेट पण खूप कमी आहे, अगदी एकशे पन्नास पासून सुरुवात आहे. यानंतर ही पॅन्टी थोडीशी वेगळी आहे, ज्यांचा हिपचा भाग एकदम स्लिम असतो किंवा दिसून येत नाही त्यांना कव्हर करण्यासाठी हा शेप तुम्हाला दिसत असेल बघा, तर हा शेप कव्हर करण्यासाठी ही हिपची पॅन्ट आहे आणि एकदम थिकनेस एकदम मऊ आहे. असं साईज ऍडजस्ट करण्यासाठी हुक्स.
सॉफ्ट.
तर याचा उपयोग काय होणार आहे, जर तुमची मधली साईज असेल, ब्रा घेतली आणि त्यामध्ये तुम्हाला ब्रा कमरेच्या भागामध्ये लहान पडली, चेस्टला व्यवस्थित आली आणि कमरेला लहान पडली, तर हे तुम्ही ऍडजस्ट करून वाढवू शकता. यानंतर यामध्ये आपल्याला बघा वेगवेगळ्या कलर सुद्धा उपलब्ध आहेत. तुम्हाला ब्लॅक, व्हाईट, स्किन कलर पण मिळणार आहे आणि ह्या स्ट्रिप्सच्या जागेवर तुम्ही यूज करू शकता. हे तुम्ही जर वन पीस वर वगैरे यूज करायचं असेल ना तर तुम्हाला हे खूप छान दिसणार आहे. प्लास्टिक ट्रान्सपरंट मध्ये आहेत बेल्ट, हे बघा यामध्ये पण डिझाईन्स आहेत वेगवेगळे, तुम्ही हवे ते घेऊ शकता. हुक्स असणार आहे याला. तर हे सुद्धा खूप जणी विचारतात की दीदी हे कुठं मिळेल, तर आपल्या शॉपमध्ये या, दीदी आहेत, तुम्हाला अगदी छान माहिती देतील, भरपूर व्हरायटी कव्हर करता येणार आहे. पॅन्टीज मध्ये बघा तुम्ही जीन्स यूज करता तेव्हा कमरेच्या भागावर जी आपल्या पॅन्टीचा शेप दिसून येतो, तर पॅन्टीमध्ये भरपूर प्रकार आहेत, यामध्ये पण व्हरायटी भरपूर असणार आहे आणि क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे. रेट खूप कमी पासून स्टार्टिंग. या ज्या पॅन्टी आहेत यांचं लुक बघा, ह्या पटकन वाळणाऱ्या आहेत पावसाळ्यामध्ये पण. आणि दुसरा उपयोग असा होतो की तुम्हाला हा शेप कव्हर करतो, म्हणजे जीन्सवर हा शेप दिसून येत नाही, अशा या पॅन्टी आहेत. अगदी पंच्याण्णव रुपयापासून या पॅन्टी आपल्या इथे उपलब्ध आहेत. तुम्ही घेताल तशा त्या पॅन्टी उपलब्ध राहणार आहेत. यानंतर आपला तीनचा सेट असतो तो अगदी दीदी तो तीनचा सेट एक दाखवा. अशा प्रकारची आपली रेग्युलर पॅन्टी असते, ह्या तीनचा सेट आपल्याला मिळतो. हा तीनचा सेट जर तुम्ही घेतला तर अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे. यामध्ये तुम्ही जशी कंपनी घेताल, आपल्याकडे भरपूर ब्रँड आहे, जशी कंपनी घेताल त्या पद्धतीने रेट वाढत जाणार आहे, पण स्टार्टिंग रेट मी रेट मी कव्हर केलेले आहेत. गाऊन मध्ये पण स्लीप मध्ये पण सगळ्या व्हरायटी आहेत. मी टिपिकल काही व्हरायटी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्या अननोन असतात किंवा ह्या माहिती नसतात, ज्या तुम्हाला कुठं मिळणार हे कल्पना नसते, तर इथं या, इथं दीदी आहेत त्या तुम्हाला छान सपोर्ट करतील. ह्या रेग्युलर ब्रा आहेत बघा, ज्या आपण रेग्युलर यूज करतो, पॅडेड ब्रा, सी डी अशा बऱ्याच प्रकार आहे, त्या कव्हरेज केलेल्या तशा पण ब्रा आहेत. यानंतर आपण हा दुसरा सेक्शन आहे हेअर एक्सेसरीजचा, हा आपण कव्हर करणार आहोत. आता आपण हा गाऊन सेक्शनला आलेलो आहोत. मग यामध्ये अजून भरपूर व्हरायटी आहेत गाऊन मध्ये, तर हा पॅटर्न काय असणार आहे?
हा पॅटर्न आपलं नेटेडमध्ये आहे.
ओके, पॅन्टी आहेत, हा स्कर्ट पॅटर्न पॅन्टीचा पण आहे, तो पण दाखवा बरं.
हो, पॅन्टीचा सेट पण आहे.
हा बघा पॅन्टीवाला पण आहे, तुम्हाला पॅन्टीचा हवा असेल तसा टॉप आणि बॉटम सारखा. यानंतर आपला हा सिक्स पीस.
हे सिक्स पीस आहे हा, त्यामध्ये सगळे व्हरायटी आहे त्याच्यामध्ये. सेट आहे, नाईट सूट आहे, गाऊन्स आहे, म्हणजे पूर्ण सेट.
ओके ओके, सोबत हा पण पॅटर्न काय आहे?
हा ब्रा पॅन्टीचा सेट आहे, हा नॉटवाला आहे.
अच्छा ओके, फॅन्सी काहीतरी तुम्हाला हवं असेल तर.
ह्याच्यामध्ये कलर हा फॅन्सी लुकमध्ये, आणि त्याच्यामध्ये ते सगळे अवेलेबल कलर आहेत, तेवढे कलर भरपूर आहे त्याच्यामध्ये.
आणि यामध्ये कलर्स भरपूर आहेत. मी ठराविक एक कलर काढून दाखवला आहे, दिसायला एकदम फॅन्सी लुक दिसत आहे.
आता आपण आता हेअर एक्सेसरीजच्या विभागाला भेट दिलेली आहे. इथं तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी कव्हर करता येणार आहे, सर्व व्हरायटी असणार आहे.
हे क्लचर्स बन आहेत.
ओके, त्यानंतर हे
त्यानंतर सप्लिमेंट आहेत. त्या हायलाइट या पद्धतीने हायलाइट्सवाले पण येतील.
ओके पण आहेत. ओके, हो हो, म्हणजे लहान केस असतील तर आपण ही हेअरस्टाईल करू शकतो.
हो, खूप लहान केस असतील तर हेअरस्टाईल करू शकतो.
आणि किती छान आहे ही रेडीमध्ये हेअरस्टाईल आहे बघा, काही करायची गरज नाहीये. सुंदर आहे बघा ही ब्रेड, याच्यावर किती छान काम केलेलं आहे, असं पूर्ण वरून आहे हे मध्ये छान आहे. चार पेडाची आहे बघा इथे, ही चार पेडाची, दोन पेडाची आहे, ही मध्ये डिझाईन्स वाली आहे, प्रत्येक डिझाईन वेगळी आहे.
हो, तिचा
ओके, आणि आहे. त्यानंतर हा पण पॅटर्न आहे क्लचरचाच, हो ना,
क्लचरवाला आहे तो. नंतर ह्या हायलाइट्सच्या स्ट्रिप्स आहेत,
हायलाइटचे स्टेप्स. वा, त्यामध्ये पण भरपूर पॅटर्न आहे, कर्ल पण आहे यामध्ये.
भरपूर आहेत.
ओके, केस असतील तर आपण हे मध्ये पण यूज करू शकतो.
हां, लावू शकतो, कारण एकदम स्ट्रेटनिंग सारखे पण आवडतात ना.
तर हा हा स्ट्रेट केस हायलाइट्स आहेत, ज्यांना हायलाइट्स आवडतात पण केस खराब करून घ्यायची नाहीयेत <laughs> त्यांच्यासाठी आहे, किंवा ब्राईड असतात तर ब्राईडला पण याचा वापर होणार आहे हेअरस्टाईल मध्ये. मध्ये हेअर्स आहेत,
ग्लिटरमध्ये हायलाइट्स आहेत हे केसांमध्ये लावायला.
सुंदर आहेत बघा, मॅचिंग मध्ये पण तुम्ही करू शकता, गॅजेट म्हणू शकता तुम्ही. झटपट होणारी हेअरस्टाईल सागर वेणी यामध्ये होते बघा. तर याबद्दल माहिती तर दिली जाईल किंवा आपण युट्यूबला सर्च केलं तरी मिळतं. हेअर हेअर्स यूज केलेले आहेत. यानंतर हे अशा पद्धतीचे सुद्धा आहेत,
हे क्लचरवाले बन.
यूज केली जातात. सिंगल सिंगल फुल तुम्ही जसं हवं तसं प्लांट करू शकता. यानंतर तुम्ही जर फ्रेंच रोल घातलेला असेल तर सर्व कलर उपलब्ध आहेत. सध्या चाललेली ही बटरफ्लाय हेअरस्टाईल ही सुद्धा आहे. ही तुम्ही फ्रेंच रोलला पण यूज करू शकता किंवा तुम्हाला सिंगल कर्ल्स टाकले असतील तर त्यावर सुद्धा यूज करण्यासाठी सर्व कलर उपलब्ध आहेत आपल्याकडे आहे. कर्ल्स वर यूज केले जातात किंवा हे अशा प्रकारचे गोल्डन खडे आहेत, हे उपलब्ध आहेत. हा पॅटर्न थोडा वेगळा आहे, हा दाखवा
हा बोससाठी आणि बनसाठी दोन्हीसाठी युजेबल आहे.
बघा, हा एकदम वेगळा आहे, अगदी खरी फुलं असल्यासारखं फील येतं, दिसायला एकदम सुंदर आणि डोळ्यांना जास्त न टोचणारे कलर आहेत, दिसायला सिंपल आणि सोबर दिसणार. टिकटॉकच्या पिना, या प्रकारचे हेअरबोज सिक्वेन्स मध्ये आहेत, पॅटर्न मध्ये, टिकल्यांमध्ये म्हणू शकतो आपण, मल्टी कलर मध्ये आहेत. सुंदर सुंदर व्हरायटी जे तुम्ही मॉल मध्ये कव्हर करता ना ते तुम्ही इथं कव्हर करू शकता. किंवा तुम्ही गिफ्ट देणार असाल तर अशा प्रकारचं किट तुम्ही बर्थडे गिफ्ट म्हणून पण देऊ शकता मुलींना. यामध्ये व्हॅनिटी सेक्शन पण आपला राहिलेला आहे. व्हॅनिटी सेक्शन मध्ये तुम्ही अशा प्रकारचं प्रोफेशनल व्हॅनिटी पण आहे आणि सर्व सर्व कॉस्मेटिक, सर्व मेकअपचं साहित्य एकत्र ठेवू शकतो. यामध्ये कप्पे बघा किती, खाली ब्रश ठेवू शकतो, लिपस्टिक सर्व एका ह्याच्यामध्ये कव्हर होतं आणि ओपन केले गेले आपल्याला पटापटा सर्व साहित्य मिळतं. त्यामुळे व्हॅनिटी असणं हे खूप गरजेचं आहे. तुम्ही मेकअप आर्टिस्टचा कोर्स केला असेल तर ही व्हॅनिटी सर्वात पहिल्यांदा छोटी व्हॅनिटी घ्या आणि तुम्ही जर प्रोफेशनल करत असाल तर यामध्ये पण भरपूर प्रकार असतात. हिचा ट्रॉली म्हणून पण उपयोग होतो यामध्ये बघा. आणि तुम्ही यामध्ये कर्ल कलर वगैरे सारखं आहे बघा आणि ट्रॉली म्हणून ओढू शकता, उचलायला वगैरे जड जाणार नाही. ट्रॅव्हलिंग पाउचेस आहेत, हे तुम्ही गिलर आहेत आणि रेट खूप कमी असणार आहे. सत्तर ऐंशी पासून स्टार्टिंग आहे, बरोबर ना? सत्तर ऐंशी पासून स्टार्टिंग आहे, जसं घेताल तसे आहेत. या सेक्शनला आल्यानंतर अशा प्रकारचे बघा, मेकअप केल्यानंतर मेकअप उतरवण्यासाठी अशा प्रकारचे वाइप्स यूज केले जातात, तर हे आहेत आपल्या इथे. यानंतर टिश्यू आहेत, परत बाउल्स आहेत. आपल्याला केस केसांचे जे आपण कलर वगैरे बनवतो किंवा स्पासाठी आपल्याला जे बाउल्स लागतात ते आहेत. फेशियलसाठी लागणारे बाउल्स आहेत, मेजरमेंट कप आहेत. जे मेजरमेंट कप तुम्हाला प्रोफेशनल असताल तुम्हाला हे सगळं माहिती होणार आहे मी काय सांगते. कोमचे हेअरस्टाईलमध्ये जे कोम यूज केले जातात तर हे सर्व कोम आहेत, नाही त्यांच्यासाठी हे हर्बल सेक्शन सुद्धा आपल्या इथं आहे. म्हणजे हर्बलसाठी तुम्हाला परत बाहेर जाण्याची गरज नाही. या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली जे लाईक बटन आहे ते दाबायला विसरू नका. एकदा शॉपला येऊन नक्की भेट द्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुम्हाला हा आवडला असेल आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करावा असं वाटत असेल तर नक्की शेअर करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.